ही नव्हती की बाबा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल, परंतु त्यांनी दरवाजा उघडल्यामुळे पाणी एकदम आलं. मी स्वतः आणि सर्वच आपण इथे आहोत, सर्व तहसीलदार आहेत तलासरीचे, त्यानंतर BDO साहेब आहेत, नगराध्यक्ष आहेत, सर्व आपले इथले लोकप्रतिनिधी आहेत. आम्ही स्वतः पाहणी केली असताना घरामध्ये आज बसण्याची सुद्धा परिस्थिती नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. BDO साहेबांशी बोलल्यानंतर आणि तहसीलदार साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी लगेच जी ताडपत्री असते त्याची ते व्यवस्था करणार आहेत, परंतु तांदूळ भिजले, जेवढं पण काही जे कडधान्य होतं ते सर्व भिजलेलं आहे. आणि म्हणून आता पंचनामे सुरू आहेत, पंचनामे होतील. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांशी बोललो की पंचनामे झाल्यानंतर आपण काही व्यतिरिक्त म्हणजे अतिरिक्त काही धान्य मागून त्यांना आपण मदत करूया. परंतु आता आपल्याला लगेचच काहीतरी धान्य पुरवठा झाला पाहिजे म्हणून आम्ही त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि एक थोडे दिवस तुमचे त्या जे काय धान्य आम्ही देणार आहोत, जे किट देणार आहोत त्याच्यामध्ये निघतील. त्याच्यानंतर पुढची जी काय व्यवस्था आहे ती आपण पुन्हा तहसीलदार साहेबांनी तर प्रशासनाशी चर्चा करून त्याच्यावर आपण मार्ग काढूया. जे काही नुकसान झालेलं आहे घरामध्ये ते पंचनाम्यामध्ये येईल आणि पंचनाम्यामध्ये आल्यानंतर आपण या भागाचे एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून माझी ती जबाबदारी आहे की शासन दरबारी त्याची आपण दखल घ्यायला लावू त्यांना, आणि जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची जी काही भरपाई आहे ती शासनाने आपल्याला दिली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण पुढे करणार आहोत. आता जे झालं ते झालं, आता ते आपल्या हातामध्ये नव्हतं, परंतु पुढे त्या कुर्झा धरणाच्या अधिकाऱ्यांना पण आपण बोलवणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की हे तुम्ही फार मोठी चूक केलेली आहे, कारण लोकांना तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे होते की बाबा आम्ही त्या धरणाचे दरवाजे उघडणार आहोत तर तुम्ही थोडं सावध राहिलं पाहिजे, कारण धरणामध्ये पाणी जास्त झालेलं आहे. तर ते आपल्याला त्यांनी कळवलं पाहिजे होतं, त्यांनी कळवलं नाही, ही त्यांची खूप मोठी चूक झालेली आहे. त्यांना सुद्धा हो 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 नक्कीच काही चूक झालेली आहे, त्यांना आपण बोलवणार आहोत.
तर त्यांची फार मोठी सर चूक झाली फार.
आम्ही त्यांना आता पत्रही काढलेलं आहे का तुम्ही लवकरात लवकर यावे, आम्ही त्यांची बैठक घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांना विचारणार आहोत, त्यांची चौकशी करायला लावू आपण, त्यांची चौकशी करायला लावू आपण.
जीव पण गेला असता ना, लहान लहान पोरं पण नेले असते ना.
हे ज्या त्यांनी हलगर्जीपणा केला त्याच्यामुळे त्यांची नक्की चौकशी होईल.
ते भिजलं ते तर नाही, कोण जीव पण गेला असता, माणसं पण नेले असते वाहून.
हो हो बरोबर आहे. तर
तिथं कोणीतरी फोन केला, बरं झालं ते दरवाजा बंद करायला सांगितलं.
काय तुम्ही काही घाबरू नका, रात्रीपासून आम्ही संपर्कात होतो. डहाणूमध्येही तसेच नुकसान झालेले आहे, तर काही घाबरण्याचे कारण नाही. आम्ही सर्वजण आपल्या बरोबर आहोत आणि आपल्या तालुक्यातील जे काही तहसीलदार आहेत, प्रशासन आहे, ते सुद्धा आपल्या बरोबर आहे, ते नक्कीच आपल्याला मदत करेल.
असं नाही, इकडे इकडे जी लागतो.
खर्च वाचला काय मीच नाही तर तिकट फिरून काय खर्च वाचला सांग. माहीत नाही ते एक खाया पण नाही.
ग्रामपंचायत वाला क्या
नमस्ते.
वजन आहे.
दिखला
जसं तसं तिकडे ना इकडे येतं.
हां, घे.